नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Maratha समाजाला एकरूप ठेवण्यासाठी तसेच सामाजिक ऐक्य राखून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण तालुक्यातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज एकत्र आला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
त्याच पार्श्वभूमीवर गावागावातील मराठा बांधवांनी प्रत्येक गावामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या शाखा उघडण्याचा निश्चय केला असून रविवार दिनांक 7/1/2024 चव्हाणवाडी येथे 32वी शाखा चालू करण्यासाठी आयोजित केलेल्या शाखा उद्घाटन सोहळ्यात चव्हाणवाडी गावातील सर्व मराठा बांधव आणि फलटण तालुक्यातील मराठा समन्वयक सहभागी झाले होते. या शाखेचे उद्घाटन गावातील मुलींच्या हस्ते करण्यात आले.
Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.